दिन प्रवचन आज 30 जुलै राम करता जाणून चित्ती जगात संत जेथे मी ठाने तेथे दुखाचे साम्राज्य असणे हा आहे नियम म्हणून मी सांगतो राखावा नेम सर्वस्वी भावे भगवंताचे मी माझे सोडून साचे बाह्य पणाने जरी सोडले पण अभिमानाने वृत्ती बढावली तेथे घाताला सुरुवात झाली बुद्धी करावी स्थिर नामी असावे प्रेम अनावर राम करता हे जानून चित्ती जगात संत ऐसे वर्तती साधनी सावधान जान हेच साधकांचे मुख्य लक्षण बाह्य वेशाने कसाही नटला जगाला भुलविता झाला तरी जोवरी नाही चित्त स्थिर कसा पावेल रघुवीर आजवर केल्या गोष्टी फार भल्या बुर्या असतील जाण त्याचा न करावा विचार उडे असावे खबरदार मानावी परस्त्री माते समान दुसऱ्याचे न पहावे उन्हे परनिंदा टाळावी स्वतःकडे दृष्टी वळवावी, गुणांचे करावे संवर्धन दोषांचे करावे उच्छाटन याला एकच उपाय जाण अखंड असावे अनुसंधान प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा वृत्ती असावी स्थिर चित्ती भजावा रघुवीर असा करा काही नेम जेने जवळ येईल राम प्रपंचाची धरिता खास दुःखची पावे खास प्रपंच हाच आधार प्रपंच वीन निराधार, ऐशी होई जाची वृत्ती समाधान न ए त्याचे हाती तुम्ही सुज्ञ भाविक जान, एवढे ऐकावे माझे वचन दृष्टमतीची उत्पत्ती ही दुर्जनाची संगती भावे धरिता रघुपती सर्व संकटे दूर जाती वृत्ती असावी खंबीर ज्याचा आधार रघुवीर दुर्जनांचे जैसे मन पाषाणास न कुठे द्रव जान तैसे प्रपंची इच्छी जो सुख जे आजवर कोणास न मिळाले देख प्रपंचाचे दुःख जान ते मी पण असल्याची खून जान जगात वर्तावे घरात असावे व्यवहारात व प्रपंचात वागावे परी कोठेन गुंतावे फार दिवसांचा वृक्ष झाला घरातील घडामोडी दिसती त्याला जैसे सोडी आपले स्थान तैसे वागावे आता आपण ज्याचे घरी रामाचा वास तेने न राहावे कधी उदास सदा राखावे समाधान मुखी भगवंताचे नाम आता प्रेम ठेवावनामी कृपा करील चक्रपाणी आता करा चित्त स्थिर हृदयी धरा रघुवीर रामा वाचून न आणावा विचार हाच माझा आशीर्वाद आदचे बोधवचन जेथे नाम तेथे राम हा ठेवावा विश्वास कृपा करील रघुनाथ खास जय जय रघुवीर समर्थ